सबस्क्राईब करा, बेल दाबा, त्वरित अलर्ट मिळवा.
जय जगत मित्रांनो. तर एका नव्या विषयाच्या अनुषंगाने आपल्याशी थोडा संवाद साधण्याचा मी प्रयत्न करतोय. न्यायमूर्ती गवई साहेबांच्यावर मी एक इंग्लिश असं रील केली होती आणि त्याच्यामध्ये लोकशाही मूल्यांचं, लोकशाहीचं कसं बाष्पीभवन, अपहरण वेगवेगळ्या पद्धतीने अनंत प्रकारे कुठे कुठे त्याच्या अशा आवृत्त्या आपल्यासमोर येतात की काल परवा मी मीडियामध्ये एक क्लिप बघितली की वेषांतर करून आपले माजी पंतप्रधान चौधरी चरणसिंग साहेब एका पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि तिथे घडलेला जो प्रसंग आहे त्याचं वर्णन मी इथे करत बसत नाही. आपण ती क्लिप बघा आणि त्यावरून ठरवा की अशा प्रकारच्या विविध आवृत्त्या लोकशाहीच्या अपहरणाच्या. असं समजूया की तुम्ही एखाद्या कामाच्या निमित्ताने एखाद्या प्रशासकीय ऑफिसमध्ये, एखाद्या कार्यालयात गेले आणि तिथून मिळणारा प्रतिसाद हा लोकशाही मूल्यांशी सुसंगत नाही. तो लोकशाहीचं बाष्पीभवन करणारा, अपहरण करणारा, कधीकधी तर म्हणजे अगदी असं म्हणता येईल की मानवी मूल्याला सोडून दामदटशाही करतात आणि तिथून तुम्हाला घालवून लावण्याचा प्रकार होतो. तर त्याला काही तो एकटा अधिकारी जबाबदार नाही. दुर्दैवाने असं झालं आहे की काळाच्या ओघामध्ये डॉक्टर आंबेडकरांनी त्यांच्या एका निबंधामध्ये सांगितलेलं आहे की the future of democracy, लोकशाहीवर त्यांचा एक निबंध आहे आणि लोकशाही कुठे जाईल, तिचं अपहरण कसं होईल, ते नेस्तनाबूत करण्याचा कसा प्रयत्न केला जाईल आणि त्यातून Hero Worship कशी पुढे येईल, ह्यावर त्यांनी अत्यंत स्फटिक असं भाष्य केलेलं आहे. तर आपल्याला डिलिव्हर कोण करतं लोकशाही? तर शासन. शासन म्हणजे कोण? तर एक दोन भाग आहेत शासनाचे. एक आपण निवडून दिलेले प्रतिनिधींनी, पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह म्हणतो आपण त्यांना. ते आपले मालक किंवा राजे नाही आहेत, ते आपले प्रतिनिधी आहेत. पण दुर्दैवाने त्यांना आपण पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह आहोत हे त्यांनाही याचं भान नाही आणि दुर्दैवाने ते <laughs> आपल्यालाही नाही. आपणही त्यांना म्हणजे गमतीचे प्रसंग असे पुढे येतात की जोपर्यंत निवडणूक व्हायची असते, निवडणुकीच्या आधीच्या रात्रीपर्यंत तो लोकांना नमस्कार करून देत असतो, एखाद्या शंभऱ्या पोराचा नाक पुसून द्यायची त्याची तयारी असते, त्याच्याही पुढे जाऊन काय वागतात काय आणि काय काय आश्वासनं लोकांना देतात, कोणत्या परिभाषेमध्ये देतात, हे सगळं आपण बघत असतो. आणि एकदा निवडणूक झाली, निवडणुकीचा निकाल लागला आणि जो निवडून आला की त्यांनी राजा होण्याच्या आधी आपणच कार्यकर्ते जे काही कुंपणावर बसलेले त्यांनी आपला पक्ष कोणता आहे कधीच लोकांना सांगितलेलं नसतं. फार चतुर, त्यांचे छोटे छोटे स्वार्थ त्याच्यामध्ये दडलेले असतात आणि ते कुंपणावर बसतात आणि जो निवडून येईल त्याच्यासाठी मग ते पुष्पमाला आणून पहिला असं म्हणता येईल की हार मीच कसा घालीन त्या नेत्याला आणि त्याच्याशी कसा मी जोडून घेईन स्वतःला, याच्यासाठी लोक प्रयत्न करत असतात. दुसरे आपले प्रशासक, प्रशासकीय वर्ग म्हणजे आपले पब्लिक सर्वंट्स. जसा MPSCचा फुल फॉर्म आहे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन आणि UPSCचा युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन. म्हणजे ते निवडून नेमलेले लोक हे आपले नोकर आहेत, ते आपले वैयक्तिक नोकर नाही आहेत. Personal servants they aren't, वैयक्तिक नोकर नाहीत ते. ते पब्लिक सर्वंट्स म्हणजे ह्या लोकशाहीला लोकांच्यापर्यंत पोचवण्यासाठी आणि त्यांचे हक्क जे संविधानाने अधिकृत केलेले आहेत, जे संविधानाने अधोरेखित केलेले आहेत, ते देण्यासाठी म्हणून त्यांची नेमणूक आहे. दुर्दैवाने आपल्याला काय अनुभव येतो ते आपण बघतो आहोत की एखाद्या कार्यालयात, आता मी चौधरी चरण सिंगांचा सांगितला, प्रत्यक्ष तुम्ही जाऊन बघा, तर तिथे आता मग असा अनुभव येत असताना, चुकीचा अनुभव येत असताना आपल्या हातामध्ये काही चौधरी चरण सिंग हे पंतप्रधान होते, आपल्या हातामध्ये कोणती सत्ता आहे की आपण काय कुठला तरी ठप्पा तिथे मारू शकू कुठल्या कागदावर. आपण आहोत सामान्य लोक आणि हे सामान्य माणसाला आता लोकशाही आपल्याला आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी काय करता येईल ह्याच्यासाठी चिंतन करायला हवं. त्याच्यासाठी फार पदयात्रा काढणे, उपोषण करणे, उपोषणाचे मोठाले मंडप टाकणे, एकीकडे एका कीर्तनकाराच्या पोरीच्या मंडपाचा आणि खर्चाचा विषय हा चर्चेचा विषय होतो आहे, पण राजकीय कार्यकर्ते त्यांच्या उपोषणाचे मंडप तर एवढ्याला मोठे टाकतात की मी तो म्हणतो की गोरगरिबांच्या 10-15 पोरींची लग्न त्याच्यामध्ये होतील की काय. असो, तो आपला प्रस्तुत विषय नाही. आपला प्रस्तुत विषय आहे की दोन घटक, एक पहिला आपला पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह ज्याला आपण निवडून देतो तो आपला प्रतिनिधी आहे, तो आपला मालक नाही आहे. आणि दुर्दैवाने आपण आपल्या छोट्या छोट्या स्वार्थांच्यासाठी त्याला काय, तर त्याला तर तुम्हाला नमस्कार करून घ्यायला आवडेलच, तुम्हाला अगदी काय म्हणताय सतरंजा उचलण्याच्या पलीकडे तुमची मजल जाऊ नये, याच पातळीवर तुम्ही कार्यकर्त्यांनी राहावं हा त्याचा प्रयत्न असेल. आणि दुसरे आपले पब्लिक सर्वंट्स, तर हे आपले वैयक्तिक नोकर नसले तरी या संबंध जनतेचे, भारताचे ते सेवक आहे. तर त्यांनी सेवकाच्या भूमिकातून वागण्यासाठी आपल्याला सोप्या पद्धतीने काय करता येईल, अगदीच त्याच्याशी हाणामारी करा आणि स्वतःवर खटले दाखल करून घ्या, कारण तो कायद्याने संरक्षित आहे, तो is protected by certain laws and regulation. त्याच्यामुळे आपण अडचणीत येतो. तर त्यासाठी एक कसा उपाय करता येईल, आपलेच ओठ आणि आपलेच दात अशी परिस्थिती आहे. काही काही माणसं चांगली असतात. तर मी म्हणतो त्याच्यासाठी एक पहिला उपाय गांधी तत्वज्ञानाप्रमाणे हा करावा की जिथे जिथे आपल्याला चांगला अनुभव येतो तर त्या अधिकाऱ्याला चांगला अनुभव, त्यांनी तुमचं काम केलं की सगळे सडलेले आहेत तसं नाही, सडलेल्यांची संख्या जास्त आहे, they are in majority. आणि एक मायक्रो मायनॉरिटी आहे की जे सर्व्हिस ओरिएंटेड आहे आणि ज्यांना लोकशाहीची, घटनेची, मानवी मूल्यांची चाड आहे. तर अशा एखाद्या माणसाने जर तुमचं नीटनेटकं काम केलं, नियमाप्रमाणे केलं, त्रास न देता केलं, मानसिक छळ न करता केलं, तर त्याला एक त्याच्या कामाच्या मोबदल्यामध्ये एक चांगलं पत्र तुम्ही लिहा त्याच्या संबंध कामाच्या मूल्यमापनाचं आणि त्याचे आभार व्यक्त करा की एक लेटर ऑफ ॲप्रिशिएशन त्याला लिहा आणि त्याच्या प्रती समाज माध्यमांच्या मध्ये टाका, त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवा, लोकांना कळेल की कोणीतरी चांगला अधिकारी आहे. मग त्याच्यामुळे चांगल्या अधिकाऱ्याची लोक स्तुती करतात बुवा आणि तो लोकप्रिय होत आहे, याला पाहून कदाचित आता सगळा भ्रष्टाचार आणि सगळं असं हे अपहरण, लोकशाहीचं बाष्पीभवन इतक्या सोप्या उपायाने इतक्या जलद असं चुटकीसरशी काहीतरी होईल असं मी अजिबात सांगू इच्छित नाही, असं होणार नाही. पण जर केलं तर एक आणखी कल्पना अशी आहे की अलीकडे माझ्या वाचनामध्ये ते पुस्तक मी आणलं आणि तुम्हाला दाखवलं असतं आणि दाखवीन कधीतरी दुसऱ्या कुठल्या व्हिडिओमध्ये आपल्या रेळामध्ये, तर सिव्हिल डिसोबिडियन्सवर आहे ते आणि त्याच्यामध्ये आईन्स्टाईन यांचा एक भाषण आहे. आईन्स्टाईन यांचा परिचय करून देण्याची गरज नाही. E is equal to MC square सगळ्या जगाला माहिती आहे. अणुचं विभाजन ज्यांनी केलं तेही सगळं माहिती आहे. तो विषय नाही. त्यांचा एक जगामध्ये ते पॅसिफिस्ट होते, म्हणजे जगामध्ये शांतता आणली पाहिजे, युद्धाचा विरोध करणारे होते आणि त्याच्यासाठी त्यांना एकदा एका समारंभामध्ये बोलण्यासाठी इतिहासाच्या परिस्थितीमध्ये बोलवलं होतं आणि तिथे जे भाषण त्यांनी केलं ते भाषण 2% स्पीच म्हणून प्रसिद्ध आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी उपाय असा सुचवला की समाजामध्ये अनेक विवेकशील सशील माणसं असतात, त्यातली 5-10 माणसं जरी एकत्र आली आणि त्यांनी जरी हे सगळं लष्करावर होणारा खर्च, युद्ध, तो देश विरुद्ध माझा देश, माझ्या सीमारेषा, जिओग्राफिकल बाउंड्रीज आखून घेणे आणि सतत पॅट्रिऑटिझमचा अतिरेक करणे, हे न करता आपण सैन्यातच जायचं नाही इथपर्यंतची भूमिका त्यांनी घेतलेली आहे की जे विवेकी लोक असतील ते 2% लोक ह्या पॅसिफिझमचा आणि युद्धविरोधाचा जर पुरस्कार करत राहिले, तशा पद्धतीने आपण जर काही विवेकी लोक एकत्र येऊन त्याला काय म्हणतात, एक प्रेशर ग्रुप किंवा असा दबाव गट जर निर्माण केले आपण आणि त्या माध्यमातून जर आपले लोकप्रतिनिधी, पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह यांना एक पत्र लिहून सांगायचं की बाबा तू आमचा राजा नाहीस आणि आम्ही काही आमच्या आईनी आमच्या मायणी काही आम्हाला सतरंजा उचलण्यासाठी <laughs> जन्माला घातलेलं नाही आहे. आणि जे प्रशासकीय नोकर आहेत त्यांनाही सांगायचं की साहेब तुम्ही आमचे साहेब नाही आहे, आम्ही तुमचे साहेब आहोत, पब्लिक सर्वंट आहात आपण. हे आपण कृपया लक्षात घ्या आणि जे काम तुम्ही करता त्याच्यासाठी तुम्हाला सगळी साधनं उपलब्ध आहेत, चांगलं वेतन आहे, राहण्याची सोय आहे आणि पर्सन पर काय म्हणता येईल त्याला सवलती त्यांना एवढ्या असतात सरकारी यंत्रणेच्या की जायला यायला गाड्या, वीज बिलापासून तर हे, आणि नोकरदारांना काय ज्या संरक्षण एक पगाराच्या माध्यमातून मिळतं ते असतं आणि त्याच्या व्यतिरिक्तही असतं. तर ह्या अशा पद्धतीने आपण जनप्रतिनिधींना, पब्लिक रिप्रेझेंटेटिव्हना, तुम्ही जनप्रतिनिधी आहात, आमचे राजे नाही, आणि पब्लिक सर्वंट्सला तुम्ही पब्लिक सर्वंट्स आहात, हे सोप्या संयमित विधायकाच्या किंवा वैधानिक भाषेमध्ये जर आपण समजून सांगू शकलो आणि त्यांच्यावर जर असं प्रेशर डेव्हलप केलं, अत्यंत अल्प लोकसंघटना त्याच्यासाठी छोटी प्रेशर ग्रुप जर जागोजागी तयार केले तर त्यातून अनंत प्रश्न, तो शेतकऱ्यांचा प्रश्न असो, कोणावर अन्याय होण्याचा प्रश्न असो, काही कुठल्या मागण्यांचा असो, जातीचा दाखला असो की आणखी काही असो, असा एक कल्पना मला सुचली, ते तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला. आणि हे जर थोडं लांबलं असेल विवेचन तर ते आपण कृपया सहन करून घ्या आणि ह्याच्यावर चर्चा कशी घडेल ह्याच्यासाठी मला सहकार्य करा. धन्यवाद. जय जगत.